नमस्कार, मी Dr. Yogesh Anap, radiation cancer तज्ज्ञ आणि medical director, Kolhapur Cancer Centre. आज आपण वर्सा HD linear accelerator, जे ॲडव्हान्स्ड Radiation Therapy machine आहेत. Radiation therapy machine म्हणजे काय याच्याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. रेडिएशन थेरपी मशीनचा मुख्य भाग म्हणजे हे रेडिएशन मशीनचं डोकं, ज्याला हेड बोलतात, ज्याला गॅन्ट्री बोलतात. याच्यामधनं Radiation therapy बाहेर पडतात. नंतर हा पुढचा कंपोनंट म्हणजे हा टेबल, ज्याच्यावर पेशंट झोपतात आणि हे इमोबिलायझेशन डिव्हाइस म्हणजे हे वॅकलॉग आणि हे मोल्ड, हा साचा असतो जो त्या ज्या भागामध्ये आपल्याला Radiation therapy केंद्रित करायचा आहे मग तो भाग आपल्याला पूर्ण स्तब्ध करायला लागतो. तो हालचाल नाही झाली पाहिजे, कारण ॲक्युरसी ट्रीटमेंट येण्यासाठी हे मोल्ड, हा टेबल आणि हा व्हॅकलॉग आणि हे मशीन पूर्णपणे फिरतात आणि फिरता फिरता या त्याच्या हेडमधून Radiation therapy डिलिव्हरी केली जाते. हा कंपोनंट आहे, याला हा CT scanner आहे. हा वर्सायचे CT scanner आहे. हे या टेबलच्या तो बरोबर 90 डिग्रीमध्ये असतो. हा पेशंट झोपल्यानंतर आपलं रेडिएशन बरोबर त्याच ठिकाणी जातं की नाही ही शाश्वती करण्यासाठी हा CT scanner आपण घेतो आणि CT scan घेतल्यानंतर ॲक्युरसी करून ती ट्रीटमेंट दिली जाते. हा CT scanner साधा साधा सुद्धा CT scanner नाही आहे. याच्यामध्ये आपण एक्सरे पण काढू शकतो, 3D scan पण करू शकतो, 4D scan पण करू शकतो. 4D scan जे श्वासासोबत हलणाऱ्या अवयवांना आपण कंट्रोल करू शकतो. आणि हे कंट्रोल इथे एक अजून मशीन आहे ज्याला ABC बोलतात. ABC म्हणजे ॲक्टिव्ह ब्रिदिंग कॉर्डिनेटर. ह्या मशीनद्वारे जे हलणारे अवयव आहेत ते हालचाल आपण रोखून बरोबर त्या कॅन्सरवर आपण Radiation therapy प्रभावीपणे तिथे केंद्रित करू शकतो. याविषयी अधिक माहिती असल्यास किंवा काही शंका असल्यास आपण खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकतात. धन्यवाद.